आद्य क्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांचा एकशे चौऱ्याण्णव पुण्यतिथी सोहळा नरवीर उमाजी नाईक समाजसुधारक मंडळाच्या वतीने श्री क्षेत्र जेजुरी गडावरील राजे उमाजी यांच्या स्मारकाजवळ जय जयकार करत पुष्पवृष्टी करून साजरा करण्यात आला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष वसंतराव चव्हाण यांनी लवकरच येथे राजे उमाजी शिल्पसृष्टी निर्माण करण्यात येणार असल्याचे सांगितले. तर सोमनाथ खोमणे यांनी जेजुरीतून जाणाऱ्या पुणे पंढरपूर मार्गाला अद्ययावत क्रांतिवीर राजे उमाजी नाईक असे नामकरण करावे अशी मागणी यावेळी केली. या कार्यक्रमाला महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ मुक्ताताई चव्हाण, देवराम गुळवे, बंडोपंत खर्डे, राजकुमार गडकरी, अशोक खोमणे, जगन माकर, सीताराम जेडगुले, आप्पा मानकर, संजय चव्हाण, संजय शिरतार, कैलास गोफणे, धनंजय चव्हाण आदीसह राज्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमा अगोदर स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
उमाजीला धरण्याकरता फिराई सुरुवात झाली आणि रान रान चालू लागला.
आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा, आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा.
मुलांनी माझ्या चुलत भावाच्या डोक्यात दगड मारला, सुदैवाने वाचला. यापुढे मद्यपान करणार नाही, दारू
याचा महामेरू आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या जाण्याला एकशे चौऱ्याण्णव वर्ष पूर्ण झाले आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी, त्यांना श्रद्धांजली साठी त्यांचे या देशासाठी पडलेले जे बलिदान आहे त्या बलिदानाची किंमत या शासनाने चुकवावी त्या प्रकारे आजच्या या चौऱ्याण्णव निमित्तानं मी मागणी करतो.
होता पराठ्याचा. राणे खानच्या पदरी जाऊन थांबले. राणे खाना दोन वर्ष काळ
महाराष्ट्रातला हा समाज कोणीही उपेक्षित आहे.
तो जगतोय, चाचपडत चाचपडत जगतोय. त्याचं जगण्याचं साधन सुद्धा तुम्ही लोकांनी हिरावून घेतलंय. म्हणून आज आम्ही आमच्या राजाकडेच मागणी करतोय की राजे, या देशातल्या राजकर्त्यांना सद्बुद्धी दे आणि या समाजाला न्याय मिळेल याची व्यवस्था आपण जिथं असाल तिथून करावी, अशा प्रकारची मी प्रार्थना करतो. नजीकच्या काळात या देवस्थानच्या मंडळींना मी मागणी करून या ठिकाणी जे शिल्पसृष्टी बनवण्याचं काम लवकरच आम्ही पूर्ण करतोय, ते पूर्ण झाल्यानंतर आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व लढवय्या रामोशी बांधवांना या निमंत्रण याच निमित्तानं निमंत्रण देऊ. आपण सर्वांनी यावं असा आग्रहाचं निमंत्रण देतो. धन्यवाद.
आद्य आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक यांची एकशे चौऱ्याण्णवी आज पुण्यतिथी जेजुरी गडावरती आपण महाराष्ट्र राज्याचे नरवीर उमाजी नाईक समाज सुधारक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय वसंतरावजी चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी आत्ताच संपन्न झालेली आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांना या ठिकाणी पुष्पांजली म्हणून पुष्पवृष्टी या ठिकाणी आपण अर्पण केलेली आहे. खरं तर महाराष्ट्रातून आलेला सर्व जिल्ह्यातून आलेला रामोशी समाज, रामोशी बेडर बेरड या ठिकाणी राजांना आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी आलेत. खरं तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच विनंती करेल की पुणे पंढरपूर जो आता रा- राष्ट्रीय महामार्ग झालेला आहे, खरं तर त्या राष्ट्रीय महामार्गाला आद्य क्रांतीवीर राजे नरवीर उमाजी नाईक हे नाव देण्यात यावं, हे महाराष्ट्रातल्या रामोशी समाजाच्या वतीने एक विनंती करतो. आणि खरं तर या सरकारनं त्या विनंतीचा मान ठेवून लवकरच हा जो पुणे पंढरपूर महामार्ग आहे त्या महामार्गाचं नाव नामांतर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक करावं ही विनंती.
प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर. प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.